नंदुरबार जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष व निष्कलंक पोलीस अधीक्षक श्रावण दत्ता यांनी कारभार सांभाळताच नंदुरबार जिल्ह्यातील संपूर्ण अवैध धंदे बंद करण्याचे आदेश काढले होते. त्यानुसार मटका, जुगार, क्लब वगैरे अवैध धंदे पोलिसांनी बंद करण्याची मोहीम सुरू केली. मात्र असे असतानाही जिल्ह्यात अवैध प्रवासी वाहतूक मात्र बंद करण्यात आलेली नाही. अवैध प्रवासी वाहतुकीमुळे एस टीचे पर्यायाने शासनाचे आर्थिक नुकसान होत असूनही जिल्ह्यात अवैध प्रवासी वाहतूक सुरूच ठेवण्यात आली आहे. प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांकडे फिटनेस सर्टिफिकेट नाही किंवा त्यांच्याकडे प्रवासी वाहतुकीचा परवाना सुद्धा नाही. अनेकदा या वाहनाचा अपघात होऊन अनेकांचा मृत्यू ओढवला आहे. या वाहनाचा विमा किंवा इतर कायदेशीर कागदपत्र नसल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांना विम्याचा सुद्धा लाभ मिळत नाही. तरी जिल्हा पोलीस प्रशासनाने व आर टी ओने अवैध प्रवासी वाहतुकीस काढावा, अन्यथा त्यांना कायदेशीर वाहतूक परवाने तरी द्यावेत, अशी मागणी जनतेतून होत आहे. तूर्त एवढेच. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.